मंडळी, एखादा चोर चोरी का करतो? खरं तर चोरी करणं म्हणजे एक प्रकारे स्वतःचा जीव धोक्यात घालणंच आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची चोरी करताना जर चोराला पकडलं गेलं तर लोक त्याला जीव जाईस्तोवर मारतात. शिवाय पोलीस त्या चोराशी सल्लामसलत करतात ते वेगळं. भारताच्या इतिहासात एक चोर असा होऊन गेलाय ज्याने चोऱ्या तर भरपूर केल्या, पण तो भुरट्या चोरांसारखी रात्रीच्या अंधारात चोरी न करता दिवसा चोरी करायचा. हे तर काहीच नाही, त्याने लोकांना येडं बनवून 2 महिने कोर्टात न्यायाधीश म्हणून काम सुद्धा केलंय. त्याने आपल्या सगळ्या चोर मित्रांना निर्दोष मुक्त केलंय. या चोराचं नाव होतं Dhaniram Mittal. त्याने लोकांना कसं येडं बनवलं आणि कोर्टात नकली न्यायाधीश कसा बनला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घ्यायची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर धनीराम मित्तलचा जन्म 1939 मध्ये हरियाणामधील भवानी या गावात झाला. शिक्षण पूर्ण करून सरकारी नोकरी मिळवावी असं त्याचं स्वप्न होतं. अनेक प्रयत्न करूनही त्याला नोकरी मिळाली नाही. धनीरामकडे एक कला होती, तो कोणाचंही हस्ताक्षर आणि सही अगदी हुबेहूब कॉपी करू शकत होता. म्हणून मग त्याने ग्राफॉलॉजी डिप्लोमा करण्यासाठी ॲडमिशन घेतलं. लोक चांगली नोकरी मिळावी म्हणून शिकतात, हा पठ्ठ्या नकली कागदपत्र बनवून नोकरी मिळवण्याच्या बेतात होता. त्याने तसं केलंही. ग्राफॉलॉजीमध्ये डिप्लोमा केल्यानंतर त्याने नकली ड्रायव्हिंग लायसन्स बनवण्याचा बिझनेस सुरू केला. पण हा एकदम छोटा बिझनेस होता, कारण शहरात खूप जण हा बिझनेस करत होते आणि चांगली नोकरी न मिळाल्याची खंत धनीरामच्या मनात होती. त्याने स्वतःचे नकली कागदपत्र बनवून रेल्वेमध्ये स्टेशन मास्टरची नोकरी मिळवली. तो स्वतः स्टेशन मास्टर असल्यामुळे त्याने या पदाचा फायदा उचलून खूप पैसे कमवले. 6 वर्ष स्टेशन मास्टर म्हणून काम केल्यानंतर धनीरामला त्या नोकरीचा कंटाळा आला आणि रेल्वेची नोकरी त्याने सोडली. असंच एकदा शहरात फिरताना त्याला खूप साऱ्या लक्झरी कार्स दिसल्या. मग काय, चोराच्या मनात चांदण्या चमकल्याच. त्याने त्या दिवसापासून गाड्या चोरायचा निर्णय घेतला आणि कार्स चोरी करायला त्याने सुरुवात केली. तो रात्रीच्या अंधारात चोरी न करता दिवसाढवळ्या चोरी करायचा, ज्यामुळे त्याच्यावर कोणाला संशय यायचा नाही. त्याने खूप गाड्या चोरल्या, खूप वेळा तो जेलमध्ये सुद्धा गेला. पण त्याच्याकडे पैसा असल्यामुळे त्याने चांगले वकील हायर केले आणि प्रत्येक वेळेस जामीन मिळवला. अटक केल्यानंतर वेगवेगळ्या जेलमध्ये तो राहिल्यामुळे जेलमध्ये त्याचे खूप मित्र सुद्धा बनले. त्यांच्या मदतीने त्याने दिल्ली, हरियाणा, राजस्थान, पंजाब अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये 1000 पेक्षा जास्त कार चोरी केल्या. या दरम्यान अनेक वकीलही त्याचे मित्र झाले होते, त्यामुळे त्याला हा पेशा आवडू लागला. म्हणून त्याने BA LLB कोर्ससाठी ॲडमिशन घेतली. कायदेशीर कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर कोर्टात त्याने वकील म्हणून प्रॅक्टिस सुद्धा केली. त्याने एका न्यूजपेपरमध्ये एक बातमी वाचली. हरियाणामध्ये असलेल्या झज्जरच्या अतिरिक्त न्यायाधीशांविरुद्ध एका प्रकरणात विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले.
धनीरामने त्या न्यायाधीशांबद्दल सर्व माहिती गोळा केली, त्यांचा पत्ता सुद्धा शोधला. त्याने त्या न्यायाधीशांच्या घरी एक पत्र पाठवलं ज्यावर हरियाणा उच्च न्यायालयाचा शिक्का होता. त्या पत्रात लिहिलं होतं की आपल्या विरोधात चाललेली विभागीय चौकशी पूर्ण होईपर्यंत आपल्याला 2 महिन्यांसाठी सुट्टीवर पाठवण्यात येत आहे. त्या न्यायाधीशांना वाटलं की खरंच उच्च न्यायालयाकडून हा आदेश आलाय. दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी न्यायालयात जाणं बंद केलं. आता धनीरामने हरियाणा उच्च न्यायालयाकडून झज्जर जिल्हा न्यायालयाला एक चिठ्ठी पाठवली. अतिरिक्त न्यायाधीशांच्या विरोधात विभागीय चौकशी पूर्ण होईपर्यंत एक नवीन न्यायाधीश कार्यभार सांभाळतील. दुसऱ्याच दिवशी धनीराम न्यायाधीशांच्या कपड्यात कोर्टात पोहोचला आणि न्यायाधीशांच्या खुर्चीवर जाऊन बसला. त्याच्यासमोर खटला सुद्धा सुरू झाला. कोणालाच समजलं नाही की जो न्यायाधीशांच्या खुर्चीत बसलाय तो एक चोर आहे. नकली न्यायाधीश बनून धनीरामने 2 महिन्यांमध्ये 2000 पेक्षा जास्त कैद्यांना जामीन दिला. ज्यांना त्याने जामीन दिला ते सर्व त्याचे मित्र होते किंवा चोरीत त्याचे साथीदार होते. लोकांना वाटत होतं की एक असा न्यायाधीश आलाय जो झटकीपट निर्णय घेतो. न्यायाधीश असताना त्याने स्वतःवर असणाऱ्या अनेक केसेस बंद केल्या. त्याची पोल आता खुलेल असं जेव्हा त्याला वाटलं तेव्हा तो फरार झाला. त्याच्या अशा कारनाम्यांमुळे लोक त्याला सुपर चोर किंवा सुपर नटवरलाल सुद्धा म्हणायला लागले. मित्रांनो, Dhaniram mittal या सुशिक्षित चोरावर एक चित्रपट सुद्धा येणार आहे. पण Dhaniram mittal आज या जगात नाहीत. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.